नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणी, बरेच जण स्वामी सेवेकरी आहेत आणि ते कित्येक वर्ष, कित्येक महिने झाले स्वामी सेवा करत आहेत, पण त्यांना इतक्या वेळ स्वामी सेवा करून म्हणजेच काय तर पारायण करतात, कोण अनुष्ठान करतं, उपासना करतं, व्रतवैकल्य करतात, साधना करतात, पण त्यांना फळ मिळत नाही. तर याचं कारण काय आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर काही लोकांना त्याचा काहीच अनुभव येत नाही. असं का होतं? तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, खूप वेळा आपण व्रतवैकल्य, पारायण चालूच ठेवत असतो, पण इतके वर्ष, इतके महिने करूनसुद्धा आपल्याला त्याचा फळ मिळत नाही किंवा आपल्याला कोणत्याही प्रकारे अनुभव येत नाही. असं का होतं बरं? याचा विचार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. मैत्रिणींनो, सर्वात प्रथम म्हणजे कोणतीही उपासना असू दे, अनुष्ठान असू दे, त्या संबंधीचं नियम पाळणं अत्यावश्यक असतं. मग ते कोणत्याही देवी देवतांचं आपण व्रत करत असू किंवा उपासना करत असू किंवा अनुष्ठान करत असू, तर ते करत असताना त्याचे नियम पाळणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही कधीही जेव्हा कधी सुरुवात कराल, आता समजा तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करायचा विचार करत आहात तर त्याच्या अगोदर त्याचे काय नियम आहेत हे पाहणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करायची आहे. किंवा एखादं व्रत तुम्हाला करायचं आहे, वैभवलक्ष्मी व्रत, महालक्ष्मी व्रत, लक्ष्मी प्राप्ती व्रत, असं कोणतंही व्रत असेल तरीसुद्धा त्या व्रताचे नियम पाळणं खूप महत्त्वाचं असतं, तरच आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही उपासना करत असताना त्यासंबंधी नियम पाळणं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे आपण जी उपासना किंवा साधना करतो ती करत असताना त्यामध्ये गुप्तता पाळणं खूप महत्त्वाचं असतं. कारण काही लोकांना सवय असते बघा, आपण जसं की पारायणाला सुरुवात करतो किंवा कोणत्याही साधनेला, तेव्हा आपण लगेच दुसऱ्यांना सांगून टाकतो, हां मी आजपासून असं असं सुरुवात केली. तर मैत्रिणींनो, लोकांना दिखावा म्हणून आपण कोणतीच उपासना करायची नाही किंवा इतरांचा हेवा म्हणून आपण कोणतीही उपासना करायची नाही. जे काही करायचं आहे ना ते मनापासून आणि स्वच्छ निर्मळ मनानं आपल्याला करायचं आहे, तरच त्या उपासनेचा किंवा साधनेचं फळ किंवा अनुभव तुम्हाला दिसून येईल बघा.
मैत्रिणींनो, अनुष्ठानामध्ये सुरुवात करत असताना जर तुम्ही अनुष्ठान करणार असाल तर अनुष्ठानामध्ये सुरुवात करत असताना सर्वात प्रथम म्हणजे संकल्प करणं आवश्यक असतं. आता तुम्ही पारायण करताय, व्रत करताय, साधना करताय, काही करताय, तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुम्हाला संकल्प करणं खूप महत्त्वाचं आहे. संकल्प कसा करायचा आहे तो तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता किंवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे संकल्प कशा प्रकारे करावा तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि संकल्प करून मगच तुम्ही तुमच्या कार्याला आरंभ करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे साधना करत असताना आपण जे साहित्य वापरतो ना, जसं की जपमाळ असेल किंवा आसन असेल, पेला, पळी, ताम्हण असेल, वस्त्र असेल किंवा अन्य कोणत्याही गोष्टी ज्या आपण वापरणार आहोत त्या व्रत साधनेमध्ये, तेव्हा त्या ज्या वस्तू आहेत किंवा ती जी साधनं आहेत ना, ती एका व्यक्तीकडून दुसरीकडे अशी वापरायची नाही. तर आपण जेव्हा व्रत करतोय, उपासना करतोय, तेव्हा त्याच्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे, मग जपमाळ असेल किंवा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल, पोथी असेल कोणतीही, ती आपण स्वतः खरेदी करून आणायची आहे, दुसऱ्यांची कोणाचीही आपण वापरायची नाही. व्रतवैकल्य साधना उपासना करण्यापूर्वी आपण ज्या स्थानामध्ये राहतो ना त्या स्थानातील देवतेला, ग्रामदेवतेला, कुलदेवतेला, कुलदेवीचा कुलदेवता, नंतर वास्तुदेवता या सर्वांना नमस्कार करायचा. त्यांच्याकडून साधनेसाठी आपल्याला अनुज्ञा घ्यायची. कारण का बघा, कारण स्थानदेवता आणि ग्रामदेवता या गावाच्या रक्षक देवता असतात, तर वास्तुदेवता आणि कुलदेवता या काय करतात, तर या आपल्या कुळाच्या घराच्या रक्षक देवता असतात. त्यामुळे अन्य कोणत्याही शक्तीचं वर्चस्व त्यांना सहन होत नाही, म्हणून त्यांना सर्वप्रथम आपण मान द्यायचा, त्यांची आज्ञा घ्यायची आणि त्याच्यानंतरच व्रताला सुरुवात करायची आहे. मग ते कोणतंही व्रत असू दे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे आपल्या साधनेचं प्रदर्शन कधीही करायचं नाही, कोणालाही त्याबद्दल आपण काहीही सांगायचं नाही. साधना पूर्ण होईपर्यंत आपण कोणालाही काहीही सांगायचं नाही, किंबहुना तुम्ही नाही सांगितलं तरी चालेल. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या साधनेबद्दल कोणाशीही चर्चा करू नका. साधनेची वेळ पाळणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे मैत्रिणींनो, कारण अगदीच अडचण असेल तेव्हा तुम्ही वेळ बदलू शकता, पण स्वतःच्या सोयीनुसार तुम्ही वेळ बदलू नका. जर पहिल्या दिवशी तुम्ही सकाळी 7 वाजता व्रताला सुरुवात केलेली आहे किंवा पारायण पोथी वाचायला सुरुवात केलेली आहे, तर त्याच्यानंतर दररोज तुम्ही त्याच वेळेला करायची आहे पूजेला सुरुवात किंवा व्रताला सुरुवात. जर तुम्ही त्याची वेळ बदलली तरीही तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही किंवा त्याचं फळ मिळणार नाही. जर खूपच अडचण असेल तेव्हा मात्र तुम्ही बदलू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ती एकच वेळ ठेवा आणि त्या एकाच वेळेला तुम्हाला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. मैत्रिणींनो, उपासनाबद्दल मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तींची निंदा तुम्हाला करायची नाही आहे बघा. आता साधना उपासना मार्गात असताना इतर देवी देवता म्हणजेच गुरुजन, सिद्ध पुरुष, संत मंडळी यांचा तुम्हाला अपमानसुद्धा करायचा नाही आहे आणि स्वतःबद्दल आपल्याला गर्व बाळगायचा नाही आहे आपण बघा. आणि सर्वात महत्त्वाचं असं की मी ही साधना करतोय असं कधीही मनात आणायचं नाही आहे, कारण त्या सर्व शक्तिमान परमेश्वराच्या इच्छेमुळे, त्या स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे ते तुमच्याकडून ती साधना करून घेत असतात, असं असतं. म्हणून आपण काय करायचं, प्रत्येक वेळा हा मी एवढी साधना केली, मी तेवढी साधना केली, किंवा मी एवढी पारायणं केली, मी तितकी पारायणं केली, इतके व्रत केले, गुरुवारचे अनुष्ठान केलं वगैरे जे काही असेल ते तुम्ही करत असता, पण ते तुमच्याकडून करून कोण घेत असतं तर प्रत्यक्षात आपले स्वामी महाराज किंवा जो असेल तो परमेश्वर. म्हणून तुम्ही जी काही साधना करून करत आहात त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये थोडाही गर्व नाही आला पाहिजे. तर या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता आपण जेव्हा साधना करतो ना बघा, तेव्हा आपल्याला स्वामी सेवेमध्ये 11 माळी जप करायचा असतो, ठीक आहे. तर मग ह्या 11 माळी जप करत असताना आपण त्या जपमाळेचे सुद्धा नियम पाहायला हवेत बघा. तर म्हणजे छोटेसे तुम्हाला मी आता इथं नियम सांगते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण जप करण्याची पद्धत आणि जप करण्याची पद्धत आणि जप कसा करावा हे सर्व मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आता मी तुम्हाला इथे छोटीशी माहिती सांगते.
जपमाळेचे नियम काय आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जेव्हा तुम्ही जप करताय जपमाळेवर, तेव्हा जप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कपाळाला सर्वप्रथम ती माळ लावायची आहे. नंतर तुमच्या डाव्या डोळ्याला आणि त्याच्यानंतर उजव्या डोळ्याला असा स्पर्श करायचा आहे.
तुम्हाला नक्कीच स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे जे मी नियम सांगितले तुम्हाला ते नियम तुम्ही काटेकोरपणे पाळा आणि त्याच्यानंतरच तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल किंवा जे तुम्ही सेवा करताय त्याला फळ मिळेल.
डाव्या हाताने माळेला स्पर्श कधीही करायचा नाही. आणि नित्य जपाची माळ जी असते ना, ती मनगटात किंवा आपल्या गळ्यामध्ये कधीही धारण करायची नाही. माळेवर जप करताना.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.